विनम्र अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. माननीय श्री नितीन भैया डांगे, चाकूर तालुक्याचे युवा व तडफदार नेते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महावीर उर्फ बंडू पाटील यांची दक्षिण भारत जैन सभा दिगंबर जैन बोर्डिंगच्या सदस्यपदी निवड. यड्राव तालुका शिरोळ येथील माजी ग्रामपंचायत सदस्य, पार्वती औद्योगिक वसाहतीचे संचालक महावीर उर्फ बंडू पाटील यांची दक्षिण भारत जैन सभा इचलकरंजी येथील दिगंबर जैन बोर्डिंगच्या सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी ही निवड करण्यात आली असून त्यांच्या निवडीचे सर्वत्र स्वागत होत आहे.
दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, केंद्रीय उपाध्यक्ष रावसाहेब पाटील, चेअरमन संजय शेट्टे, व्हाईस चेअरमन अभिनंदन पाटील, मुख्य महामंत्री अनिल बागणे, खजिनदार बाळासाहेब पाटील, संघटन मंत्री शशिकांत राजोबा आदींच्या स्वाक्षर असलेले अधिकृत निवडपत्र देण्यात आलं. महावीर पाटील हे सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी विविध उपक्रमांद्वारे समाजसेवेचे कार्य केलं आहे. माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपल्या कार्याची ठसा उमटवली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत ही निवड करण्यात आली. पाटील यांच्या निवडीमुळे यड्रावसह परिसरात आनंदाचे वातावरण असून सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.